सुनबाई, हे काय करत आहेस तू? तू माझ्या रूममधून माझं सामान का काढत आहेस? अनुराधाताईंनी येताच साक्षीला विचारलं. आई, आता तुम्हाला एवढ्या मोठ्या रूमची काय गरज आहे? मला वाटतंय आता ही रूम मुलांना द्यायला हवी. आता मुलं पण मोठी होऊ लागली आहेत, म्हणून मी तुमचं सामान बाहेरच्या रूममध्ये शिफ्ट करत आहे, सुनबाईने उत्तर दिलं. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, पण सुनबाई, अजून दोन्ही मुलं तर फक्त चार वर्षाचीच आहेत. त्यांच्यासाठी तर ती छोटी रूम आहे ना? आणि ती रूम एवढी पण छोटी नाहीये. आणि अजून तर ती दोघेही तुझ्यासोबतच तुझ्या रूममध्ये झोपतात. मग माझी रूम बदलण्याची काय गरज आहे? तू तर मला घराच्या बाहेरच काढत आहेस. रात्री एकटी मी कशी राहू? मला तर भीती वाटते. आई, तुम्ही पण काय बोलत आहात? आता बाबा गेल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून हळूहळू, म्हणजेच तुम्ही आता या मोहमायेतून स्वतःला बाहेर काढा. साक्षी एकदम निर्लज्ज होऊन बोलली. अनुराधा अनुराधाताई म्हणाल्या, सुनबाई, तू काय बोलत आहेस? कोणत्या जमान्यात राहत आहेस तू? तुझं बोलणं ऐकून कोण म्हणेल की तू या जमान्यातली शिकलेली बाई आहेस? कसले जुने विचार आहेत तुझे? साक्षीवर ओरडतच अनुराधाताई म्हणाल्या, अरे वा आई, तुमचं बोलणं ऐकून कोणालाही वाटणार नाही की तुमचा तुम्हाला तुमचा नवरा वारल्याचं दुःख आहे. नवरा एका स्त्रीचं सर्व काही असतं, पण तुमचं तर मन रूममध्येच अडकलं आहे. साक्षीचं हे बोलणं ऐकून अनुराधाताईंचं काळीज दुखलं. आत्ताच त्या त्यांच्या माहेरी जाऊन आल्या होत्या. त्यांच्या नवऱ्याचं पंधरा दिवसांचं श्राद्ध झाल्यानंतर तोंड गोड करण्यासाठी त्या आपल्या माहेरी गेल्या होत्या. जायचं तर सर्वांनाच होतं, तरीही त्यांचा मुलगा आणि सूनबाई घरीच थांबले आणि अनुराधाताईंना कम कॅब बुक करून त्यांना त्यांच्या माहेरी पाठवून दिलं होतं. आत्ताच त्या त्यांच्या माहेरी होऊन आल्या होत्या आणि पाहिलं तर सुनबाईंनी त्यांचं सामान बाहेर काढलं होतं. एवढ्यात त्यांचा मुलगा उदय पण बाहेरून आला. त्याच्या हातामध्ये खाण्यापिण्याचं काहीतरी सामान होतं. येत्यास येताच त्यानं साक्षीला आवाज दिला, साक्षी, मी समोसे घेऊन आलो आहे. पटापट यांना प्लेटमध्ये काढ. खूप जोरात भूक लागली आहे आणि तू पण खाऊन घे. सकाळपासून एवढं काम करत आहेस. एवढ्यातच त्याचं लक्ष अनुराधाताईंकडे गेलं. अगं आई, तू इथे? तू कधी आलीस? अनुराधाताई म्हणाल्या, आत्ताच आले, जेव्हा तुम्ही लोक माझं सामान बाहेर शिफ्ट करत होतात. अनुराधाताई उदयवर ओरडतच म्हणाल्या, काय आई, आत्ताच आलीस आणि आल्या आल्या भांडायला सुरुवात केलीस?
आता बाबांच्या शिवाय तू राहणारच आहेस, मग रूमशिवाय पण राहू शकतेस ना? असं तरी काही की असं तरी नाही की तुला कोणतीच रूम देत नाही. बाहेरची रूम पण आपल्या घराचा हिस्सा आहे. घराच्या बाहेर थोडीच तुला काढत आहोत. उदयने अनुराधाताईंना एका शब्दावर दहा शब्द ऐकवले होते. अनुराधाताईंना तर आपल्या कानांवरती विश्वासच बसत नव्हता. वडिलांसमोर आज्ञाकारी असणारा मुलगा आणि सून वडील जाताच आपलं हे रूप दाखवेल याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. अनुराधाताईंना आपल्या पतीच्या निधनाचं एवढं दुःख होतं की त्या जास्त काही बोलू शकल्या नाही आणि गुपचूप बाहेरच्या रूममध्ये शिफ्ट झाल्या. कसं तरी रडत रडत त्यांनी रात्र घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुराधाताई उठल्या आणि आंघोळ वगैरे करून पूजा करण्यासाठी किचनमध्ये आल्या. त्यांना किचनमध्ये पाहून साक्षी म्हणाली, अहो आई, तुम्ही ही डार्क कलरची साडी का घातली आहे? आता तर तुम्हाला लाईट कलरच्या साड्या घालायला पाहिजेत. कोणी पाहिलं तर काय म्हणतील? हे ऐकून अनुराधाताई एकदम सुन्न झाल्या. आता त्यांच्या कपडे घालण्यावरही रोकटोक होऊ लागली. अनुराधाताईंनी तिथेच जवळच्या रूममध्ये बसलेल्या उदयकडे एक नजर टाकली. तेव्हा उदय पण त्यांच्याकडे पाहत म्हणाला, आई, साक्षी काही चुकीचं तर म्हणत नाही. शेवटी आम्ही कुणाकुणाला उत्तर द्यायचे? आयुष्यभर घातलीच तर आहेत ना डार्क कलरचे कपडे. आता थोडी लाईट कलरची घाल, त्यात काय एवढं? हे देवा, कसं मी या घरात माझं राहिलेलं आयुष्य घालवू? मनातल्या मनात विचार करत अनुराधाताई परत आपल्या रूममध्ये निघून गेल्या. कुणी गेल्यानंतर लोक इथले इतके बदलून जातात, खरंच आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. आणि हा तर स्वतःच्या काळजाचा तुकडा होता. त्यांना त्याचं दुःख दिसतच नव्हतं. मुलगा आणि सून या घरची मालक आणि मालकीण होऊन बसले होते. प्रत्येक गोष्टीत रोकटोक करू लागले होते. हे घालू नको, इकडे जाऊ नको, हे खाऊ नको, या सगळ्या गोष्टींमुळे अनुराधाताई हळूहळू त्रासून गेल्या होत्या. हे सगळं ऐकून ऐकून त्यांची तब्येत खराब होऊ लागली होती. ना व्यवस्थित खायला मिळत होतं आणि वरून रोजच टोमणे ऐकून घ्यावे लागत होते. आता अनुराधाताई पंचावन्नच्या वयात पण पासष्ट वर्षाच्या दिसू लागल्या होत्या.
केस पण पहिल्यापेक्षा जास्त पांढरे झाले होते. शरीर पण थकून गेलं होतं. एक दिवस अनुराधाताईंचा दादा आणि वहिनी त्यांना भेटायला आले. त्या दिवशी साक्षी आणि उदय साक्षीच्या माहेरी गेले होते. जसं दादाने अनुराधाताईंना पाहिलं तो तर आश्चर्यचकितच झाला. अनुराधा, ही काय अवस्था झाली आहे? एवढी बारीक कशी काय दिसत आहेस? भाऊजींना जाऊन पाच महिने झाले आहेत आणि तुझी अवस्था काय झाली आहे? अनुराधाताई, तुम्ही चला माझ्याबरोबर, काही दिवस माहेरी राहा. जागा बदलली की थोडं तुम्हाला पण बरं वाटेल. वहिनी पण म्हणाल्या. दादा वहिनींचे हे शब्द ऐकून अनुराधाताई स्वतःला सांभाळू शकल्या नाहीत. वहिनीच्या गळ्यात पडून त्या रडू लागल्या आणि रडत रडत त्यांनी सगळी हकीकत सांगून टाकली. हे ऐकून दादा आणि वहिनीला खूप राग आला. अनुराधा, तू ही चुकीची गोष्ट का सहन करत आहेस? नवरा गेला आहे, पण तू तर जिवंत आहेस ना? तू तुझं जीवन जगणार नाहीस आणि तुझा मुलगा आणि सून तुला बोलणारे कोण आहेस? हा तुझा निर्णय आहे की तुला कसं राहायचं आहे. अनुराधाताई म्हणाल्या, पण दादा मी काय करू? जर मुलगा आणि सून मला सोडून गेले तर मी एकटी कशी राहू? आणि मी कमवत देखील नाही. घराचा खर्च कसा चालवणार? अनुराधाताई रडत रडत बोलत होत्या. याच कारणामुळे तुम्ही स्त्रिया स्वतःला कमजोर मानतात आणि त्यामुळेच अशा मुलांना आणि सुनांना तुम्हाला त्रास द्यायचा चान्स मिळतो. का नाही चालणार तुझा घर खर्च? एवढं मोठं घर आहे, अर्ध घर भा घर भाड्यावरती दे. तू एकटी पण राहणार नाहीस आणि तुला पैसे पण मिळतील. स्वतःसाठी बोलायला शिक. बिचारी बनण्यात काही फायदा नाही. कोणी येणार नाही तुझ्यासाठी बोलायला. तुझ्या स्वाभिमानासाठी तुला स्वतःलाच लढावे लागेल. दादा रागाने बोलत होता. तेव्हा वहिनी पण म्हणाली, तुम्ही स्वतःला एकटे समजू नका. कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर तुमचं माहेर अजून आहे. दादा आणि वहिनीचं बोलणं ऐकून अनुराधाताईंनी स्वतःला सांभाळलं. त्यांनी विचार केला की आता त्यांना काय करायचं आहे. त्या दिवशी तर त्यांनी काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दरवाजावरती कोणीतरी आलं. साक्षीने जाऊन दरवाजा उघडला. दोन मुलं उभी होती. साक्षीने चकित होऊन विचारलं, काय हवं आहे? आम्हाला अनुराधाताईंशी बोलायचं आहे. काही सामान येथून दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे. त्यामधला एक मुलगा म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून साक्षीने आश्चर्यचकित होऊन उदयकडे पाहिलं. उदय म्हणाला, पण आम्हाला तर कोणतंच सामान शिफ्ट करायचं नाही.
नाही, मला सामान शिफ्ट करायचं आहे. अचानक अनुराधाताई येऊन म्हणाल्या. आई, कोणतं सामान शिफ्ट करायचं आहे? उदयने विचारलं. माझ्या रूममधलं सामान परत माझ्या जुन्या रूममध्ये शिफ्ट करायचं आहे, म्हणून तुमचं सामान तिथून काढा. आई, काय बोलत आहेस तू हे? आणि हा काय तमाशा लावला? त्या दिवशी तुझ्याबरोबर बोललो होतो ना? उदय म्हणाला. तू तुझ्या मर्जीने सामान शिफ्ट केलंच होतं तेव्हा. सामान शिफ्ट करताना मला विचारलं होतंस का? अनुराधाताई म्हणाल्या. आई, तुम्ही थोडं जास्तच बोलत नाही का? आता तुम्ही विधवा झाला आहात, कमीत कमी वस्तूंमध्ये ॲडजस्ट करायला शिका. साक्षी म्हणाली. सुनबाई विधवा झाले पण अजून जिवंत आहे मी. म्हणजे इच्छा आणि भावना अजून संपलेल्या नाहीयेत. विधवा होण विधवा होण्याचा अर्थ स्वाभिमान विसरून जाणं असं होत नाही ना? हे घर माझ्या नाव नवऱ्याचं आहे, माझं आहे, यावरती आज पण माझा अधिकार आहे. तुझी हिंमत कशी झाली माझ्याच घरात माझ्याच रूममधून मला बाहेर काढायची? अरे वा आई, आज तर खूपच तोंड चालत आहे. रूम तर घेतला पण घर खर्च कसा चालवणार आता? आम्ही नाही तुमचा खर्च करणार. साक्षी खूपच निर्लज्ज होऊन बोलत होती. हे ऐकून अनुराधाताई हसत म्हणाल्या, माझा खर्च माझं घर उचलेल. तुझ्यापासून तर मी आशाच सोडली आहे. आता तर मी सामान शिफ्ट करत आहे. तुला पण काही दिवसांची मुदत देत आहे. तुझ्यासाठी भाड्याचं घर शोधायला सुरुवात कर. आता मला हे माझं घर भाड्याने द्यायचं आहे. अनुराधाताईंचं बोलणं ऐकून साक्षी आणि उदयच्या पायाखालची जमीनच सरकली. आई, तुम्ही आम्हाला घरातून कसं काय काढू शकता? आपलं घर असताना आम्ही भाड्याच्या घरात का राहायचं? तुम्ही शिकले सवरलेले आहात ना, मग कायदा कानून तुम्हाला पण माहीत आहे. या घराची मालकीण मी आहे, मग मी तुम्हाला घरातून काढू शकते? आणि हो, मी चुकीचं नाही बोलत. तुम्ही शिकले सवरलेले आहात, तरी पण तुमच्या डोक्यात अजून जुने विचारच आहेत. आता इथून बाजूला व्हा, मला माझं सामान शिफ्ट करायचं आहे. असं म्हणून अनुराधाताईंनी त्या दोन्ही मुलांना बाहेरच्या रूममधलं सामान परत आपल्या रूममध्ये शिफ्ट करायला सांगितलं. मुलाला आणि सुनेला घराच्या वरती असलेल्या दोन रूममध्ये शिफ्ट केलं आणि त्याचं पण भाडं त्यांच्याकडून वसूल केलं आणि खालच्या राहिलेल्या घराचा अर्धा भाग भाड्याने दिला. घरी काम करण्यासाठी एक कामवाली बाई ठेवली. ती घरातल्या कामाबरोबरच त्यांच्यासाठी जेवणही बनवत होती. मुलगा आणि सून असूनही त्या एकट्या होत्या, पण त्यांच्या स्वतःच्या स्वाभिमानाबरोबर जिवंत होत्या. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.